परंतु त्यांनी उत्पादन खर्चाच्या व्यतिरिक्त पन्नास टक्के शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे ही मुख्य शिफारस जरी आमच्या शासनाने आज लागू केली तरी मला वाटतं नक्कीच शेतकऱ्याचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु आज सुदैवाचा चांगला दिवस म्हणायला काही वावगं नाही आहे. शासनाच्या डोक्यात स्वामीनाथन समितीच्या याच्यातनं का शाश्वत दिन आम्ही हे साजरा करतो. हे आपल्या कृषी विभागाचं व आमच्या शेतकऱ्याच्या सुवर्ण पावलाचं हे लक्षण आहे असं म्हणायला काही वावगं नाही मित्र. आणि जोपर्यंत असे तज्ज्ञ लोक आमच्या शेतीमध्ये खरंच मला वाटते सरांनी आता सांगितलं आपण खाण्या अन्न खाण्याच्या बहात्तरच्या दुष्काळ मी प्रत्यक्ष बघितलेला अनुभवलेला आहे. आणि जिथं आमच्याकडं स्वप्नात सुद्धा गहू खायला पाय प्यायला मिळत नव्हतं. आमचे जुने आजोबा वगैरे जे राहायचे ते गव्हाची भाकरी पाहुण्याला देत होते आणि आमच्याकडं ज्वारीची भाकरी ताटाखाली ठेवत होती. फक्त घरातल्या पाहुण्याला पोळी मिळायची, बाकीच्या घरातल्या माणसाला नाही. एवढी दुर्भिक्ष होतं. परंतु आपल्या जिल्ह्यात टू टू सेवन व्हरायटी आल्याच्या नंतर, आता मला वाटतं टू टू सेवन गव्हाची व्हरायटी होती, ते कोणी विसरूनही गेले असतील, परंतु आपल्या भागात गोरेगाव, कडोळी या भागात पहिलं जे हे ब्रीड आलेलं होतं गव्हाचं, एकरी एका एका किलोला किती उतारा यायला पाहिजे, एक क्विंटलचा उतारा घेणारा आपला भाग होता सर. आणि काही नाही, त्यावेळेस फक्त युरिया हेच मार्केटमध्ये रासायनिक खत आलेलं होतं, कुठलंही खत नव्हतं. एवढी शक्ती आमच्या जमिनीत होती. एक किलो बियाणं जर पेरलं तर किती निघायचं, एक क्विंटल गहू. हे प्रत्यक्ष अनुभवलेले लोक आहेत खूप बरे, आजही आमच्या बरोबरीतले लोक असतील. आम्ही एकच तीस किलोची वीस किलोची बॅग पेरली होती, पस्तीस क्विंटल गहू झाला होता. ते अतिशयोक्ती नाही आहे. मग एवढी शक्ती आमच्या शाश्वत म्हणजे रासायनिक नाही, अजिबातच नाही म्हणायला हरकत नाही. एवढी आमच्या जमिनीत ताकद होती, ती आम्ही सगळी ताकद ती गमावून टाकलेली आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही आमचा जो आरोग्यावरचा खर्च सर आताच बोलून गेले तसे सर की आम्हाला पुढच्या पिढीत डायबिटीज आहे, शुगर आहे. आम्ही निमंत्रण कशाला दिलं, प्रगतीनं निमंत्रण कशाला दिलं, आम्ही आजाराला दिलं. ज्या माणसाकडं आजार आणि सुखाची झोप नाही त्याच्या आयुष्यात कितीही मोठी प्रगती असेल तरी ती शून्य आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. जर कोणी पैशानं सुखी झाले असते तर मला तरी वाटतंय फार लोक सुखी असते या देशात, परंतु शेतकऱ्याच्या अंगातून घाम जातो. मला वाटतंय बरे, आता मी टीका टिप्पणी करत नाही, परंतु भालेराव सर सारखे आपल्याला एक तज्ज्ञ व्यक्तिमत्व शे सेंद्रिय शेती करणारे हिंगोली जिल्ह्यातले पहिले, मला वाटते सरांना आठवत असेल, आपण पहिला प्रोग्राम कुठे घेतला होता, मोढ्यामध्ये शाश्वत. मला वाटतं अमेरिकेचे कोण बोलवले होते आपण त्यावेळेस, आठवतं का? अमेरिकेचे एक तज्ज्ञ साहेबांनी बोलवले होते आणि सेंद्रिय शेतीवर आपल्या जिल्ह्याचा अभ्यास सुरू करण्यात आले. आपल्या जिल्ह्याचं परमभाग्य सेंद्रिय शेतीमध्ये आमचे भालेराव सर आहेत, त्याच्यात काही मला अतिशयोक्ती नाही आहे, या प्रत्यक्षदर्शी आहे. मित्र हो, मला तरी वाटत नाही त्यांच्या चेहऱ्यावरून, त्यांच्या याच्यावरून यांचा एवढा ड्रीप आणि खोलवर अभ्यास असेल. सेंद्रिय शेतीच्या बाबतीत जर कुठलाही प्रश्न जर असेल तर भालेराव सरांचा नंबर घ्या आणि सेंद्रिय शेती, आणि मी सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली लपून छपून त्यांच्यासोबतच असतो. कुठंतरी साहेबाच्या युनिटला भेट देतो, साहेबही आमच्याकडे भेट देतात आणि साहेबाचा कुठंतरी प्रोग्राममध्ये काय बोलतात याच्यावर आमचं ऑब्झर्वेशन असलं पाहिजे. किंवा वैयक्तिक निस्वार्थपणानं जर जी माणसं जगतात आणि शेतकऱ्यासाठी खरी जगणारे काही अधिकारी आहेत, आजही शेतकऱ्याचं भलं करणारे अधिकारी आहेत आणि कृषी विभागाशिवाय शेतकऱ्याची प्रगती ही होऊ शकणार नाही हे सुद्धा ठाम आहे. आम्ही शेतकरी किती जरी शहाणे झालो तर गाडी एका पायाचा पक्षी नाही आहे, एका पायाचा पायाचा माणूस नाही आहे, कुठलाही प्राणी किंवा एक वाहन सुद्धा एका पायाचं नाही आहे. दोन सायकल जरी असलं तरी दोन पहिये लागतात. शेतकरी आणि शास्त्रज्ञ ही आमची एक ईश्वरानं म्हणा की शासनानं म्हणा, मला तर वाटतं शासनापेक्षा ईश्वरानं जोड घडवून करून दिलेली आहे आणि ही अखंड चालल. स्वामीनाथन साहेबांनी जे कार्य शेतकऱ्यांसाठी केलेले आहे किती वर्ष झाले असतील तरी आज अमर आहेत. कार्य त्यांचं आजही अमर आहे. मला वाटतं राठोड साहेब दिल्लीला गेलतो त्यावेळेस तिथले डुकरं, मला वाटतं पहिल्या राऊंडचं आहे दुसऱ्या राऊंडचं नाही, तिथले डुकरं मिलो गहू खात होते, म्हणजे लाल गहू खात होते आणि आमच्या माणसाला सुद्धा खायला घालून होते. मिलो खावा लागत होता. मिलो म्हणजे लाल ज्वारी जी आजही आमचे जनावर सुद्धा खात नाही, इतकी दुर्भिक्षता होती. आणि लाईनमध्ये मिलो ज्वारी खाण्यासाठी, कोकणची एक किलो ज्वारी भेटण्यासाठी लाईनमध्ये लोक उभं टाकत होते. ही दुर्दशा होती. परंतु आम्ही ही क्रांती खूप केली. आता आमच्याकडे सर्वांनी म्हणलं दगड तांदूळ फेकतात, काही दिवसांना बासमती फेकतील, काही त्याच्यातला वावगं नाही आहे. पण ही आमची अधोगती आहे का क्रांती आहे. आणि आजही आज आमच्या आता एक आत्महत्येवर बोलू नये, आजही मला वाटतं कालच कोणतरी सांगितलं दर दिवशी महाराष्ट्रात सात शेतकरी आत्महत्या होतात. हे आमचं दुर्भाग्य आहे. आणि शेतकऱ्याने कुठेही खचून जाऊ नये. शेतकरी हा देशाला पोशिंदा आहेच, त्याच्यावर किती संकट येतील, शेतकऱ्याच्या पाचवीलाच पुंजलेली संकट आहेत. मला वाटतंय शेतकऱ्यानं घरातलं एखादा अंतरीचं मडं झाकून सुद्धा पेरणी करावं असं तुकाराम महाराजांनी बोलल्या आणि हा निश्चितच करतोय. हे सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या हिमतीची दाद आहे आणि हीच दाद आता काही काळाच्या नंतर निश्चित बदलेल आणि बदलावंच लागल, नियतीला बदलावं लागल, नाही तर आता केमिकल खाऊन भीती वाटायला लागली एवढं नक्की जाहीर झालेलं आहे. मला वाटते सरांनी आता तेच बोलून गेले की आम्हाला डायबिटीज आहेच.
म्हणजे होणारच, नसला तरी होणार. म्हणजे आमचा आहार विहार बदललेला आहे, सुखाची झोप नाही आहे, सुखाचा अन्नाचा घास आम्ही खाऊ शकत नाही. सरांनी जसं सांगितलं की मला वाटतं मुंबईला, पुण्याला कुठेतरी सकाळी गव्हाची चपाती आणि चहा फास्टली विकल्या चालला आहे, ब्रेड वगैरे नाही. चहाबरोबर दुधाबरोबर लोक चपाती खायले. हे का का खायले कळालंय त्यांना, त्यांना सुद्धा कळणार आहे. हे आपल्या शेतकऱ्याला तर न्याहारीला शिळी भाकरी खात होते आणि शिळ्या भाकरीत सुद्धा वेगळे घटक आहेत. फक्त ती इटकी नसाव, म्हणजे ती बुरशी आलेली नसाव, ती नक्कीच शिळी भाकरी.